भारतात संविधानच नसते तर? कधी शांतपणे विचार केला आहे का? जर भारतात संविधानच नसतं तर आपलं रोजचं आयुष्य कसं असतं? कदाचित आपल्याला विचार मांडण्याचं स्वातंत्र्य, समान संधी आणि मूलभूत अधिकार यांची हमीच मिळाली नसती. आपल्यामध्ये असलेली विविधता, जातीची, धर्माची, लिंगाची, ही आपल्याला विभाजित करू शकली असती, कारण सर्वांना समान अधिकार आणि न्याय मिळावा हे ठरवणारा काहीच आधार नसता. शिक्षण, नोकरी आणि न्यायव्यवस्था सगळं अनिश्चित राहिलं असतं. पण आपल्याला या सगळ्यापासून सुरक्षित ठेवते ते म्हणजे भारतीय संविधान. ते केवळ कायद्याचे पुस्तक नाही, तर आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे. नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका दिवसाची ओळख करून घेणार आहोत जो आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. तो म्हणजे भारतीय संविधान दिन, जो दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस केवळ दिनदर्शिकेतील एक तारीख नसून आपल्या लोकशाही व्यवस्थेचा, स्वातंत्र्याचा आणि न्यायाचा पाया आहे. कारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या संविधान सभेने भारतीय संविधान स्वीकारले आणि आपल्याला कायद्याने चालणाऱ्या प्रजासत्ताक देशाची ओळख करून दिली. भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची स्थापना करण्यात आली. या सभेच्या पहिल्या अधिवेशनात तात्पुरते अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड झाली. काही दिवसांनी संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर RajendraPrasad यांची निवड करण्यात आली आणि त्यांनी ही ऐतिहासिक जबाबदारी समर्थपणे पार पडली. नंतर पुढे मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण भारतीय संविधानाचे शिल्पकार मानतो. जवळपास दोन वर्ष, अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर विविध चर्चांमधून, शिफारसींमधून आणि सुधारणांमधून अंतिम संविधान तयार झालं. ही प्रक्रिया लोकशाही मूल्यांचा आणि विचारांचा सर्वोत्तम आदर्श होती. भारतीय संविधानाला जगातील सर्वात मोठं लिखित संविधान मानलं जातं. सध्या यात पंचवीस भाग, चारशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद आणि बारा अनुसूची यांचा समावेश आहे. हे संविधान वेळोवेळी झालेल्या दुरुस्त्यांमुळे अधिक विस्तृत आणि समावेशक झालं आहे. संविधानाची प्रस्तावना भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक म्हणून ओळख देते. आपल्या संविधानात अनेक वैशिष्ट्ये आहेत. मूलभूत अधिकार जसे की समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शिक्षण व संस्कृतीचा हक्क हे नागरिकांचे रक्षण करतात. त्याचसोबत संविधान आपल्याला मूलभूत कर्तव्यांची आठवण करून देते, जसे की राष्ट्रभक्ती, संविधानाचा आदर, पर्यावरणाचे रक्षण, महिलांचा सन्मान इत्यादी. संविधानामुळे भारतात केंद्र आणि राज्य यांमध्ये संघराज्य व्यवस्था राबवली जाते आणि न्यायपालिका स्वतंत्र असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्मितीसाठी महत्त्वाची भूमिका बजावली.
त्यांच्या दूरदृष्टीमुळे सामाजिक न्याय, समतेचं तत्व आणि दलित, मागासवर्गीय, स्त्रिया यांना न्याय मिळवून देण्याचा पाया घातला गेला. त्यांनी सांगितले होते, संविधान केवळ एक कायदा नाही, तर समाजाच्या मूलभूत मूल्यांची अभिव्यक्ती आहे. आजच्या काळात संविधानाचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. डिजिटल युगात जिथे माहितीच्या वेगाने जग बदलतंय, तिथे नागरिकांनी आपले हक्क ओळखणे आणि जबाबदाऱ्या पार पाडणे अत्यंत गरजेचे आहे. मतदार म्हणून मतदान करणे, कायद्याचे पालन करणे, विविधतेचा सन्मान करणे हे सर्व संविधानाच्या मूल्यांमधून आलेले आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरताना इतरांच्याही अधिकारांचा तितकाच आदर करणे हे देखील आपली जबाबदारी आहे. आपल्या युवा पिढीने संविधान समजून घेतल्यास भारताची लोकशाही अधिक बळकट होईल. म्हणूनच संविधान दिनाच्या निमित्ताने आपण संकल्प करूया, संविधान वाचू, समजू आणि पाळू. आपले हक्क जपताना आपल्या जबाबदाऱ्या विसरू नका. कारण जर भारतात संविधान नसतं तर आपल्या हातात ना स्वातंत्र्य असतं, ना सुरक्षा, ना भविष्य. संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर भारतीय लोकशाहीचा पाया आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व वर दिलेल्या बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.